नमस्कार मैत्रिणींनो, रांगोळी बनवण्यासाठी आपल्याला अजून एक ऑब्जेक्ट लागणार आहे. हे ऑब्जेक्ट आपण बनवलेलं आहे, पानसुद्धा आपलं बनवून झालेलं आहे. अजून ही समई आपल्याला बनवायची आहे. चला तर मग आपण ही सम समई बनवायला शिकू. त्यासाठी लागणारं साहित्य आहे पाच नंबरचे पिवळे मोती, पाच नंबरचे पांढरे मोती, पाच नंबरचे लाल मोती, चाळीस नंबरचं तंगूस, दोरा कापण्यासाठी कात्री आणि सुई. सुई मी सुईमध्ये दारा धागा होऊन घेतलाय, खाली गाठ मारून घेतली. चला मग बनवूया. सुईवर चार पिवळे मणी घेतले आणि ज्या बाजूने गाठ मारली आहे त्या बाजूने खालच्या बाजूने सुई घालून चारही मण्यातनं सुई ओढून घ्यायची आहे आणि एक चौकोन तयार करायचा आहे. सुईवर तीन मणी घेतले, पिवळे मणी, आणि ज्या मण्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आणि वरती ओढून घ्यायची. आता परत आपण या मधल्या मण्यामध्ये यायचे. परत सुईवर तीन मणी घेतलेले आहेत, पिवळे मणी. परत ज्या मण्यातनं आपण दोरा बाहेर आलाय त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आणि वरच्या बाजूने ओढून घ्यायची. आता हे आपले एक दोन तीन, आता आपल्याला असे पाच चौकोन करायचे आहेत. तुम्ही पाच चौकोन करून घ्या, मी पुढे काय करायचं सांगते. हे पहा, माझे पाच चौकोन घालून तयार झालेले आहेत. आपण आता या वरच्या मण्यातनं बाहेर आलेलो आहे. सुईवर आता आपण तीन पिवळे मणी घेतलेले आहेत आणि ज्या दो मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडने सु सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. हे पहा, आता काय करायचं आहे आपल्याला या मण्यातनं सुई घालायची आहे, या मण्यातनं सुई घालायची आहे आणि एक आणि दोन या मण्यातनं सुई घालून बाहेर काढायचे.
हे पहा, आता परत दोऱ्यावरती दोन पिवळे मणी घ्यायचे आणि या मण्यातनं आणि या दोन मण्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपण या मण्यात घालायची सुई. आता परत दोन मणी, मग या मण्यातनं सुई बाहेर आले की दोन मणी आणि शेवटी दोन मणी, असे हे पाच आणि हे पाच असा एक चौकोन पूर्ण तयार होतो. तो तुम्ही करून घ्या. पुढची स्टेप मी दाखवते. हे पहा, आपले खाली आणि वरती दोन्हीकडे. आता आपण या वरच्या ह्याच्यात आलेलो आहे. आता इथून आपल्याला मधल्या मोत्यामध्ये जायचं आहे. या मधल्या मोत्यामध्ये आता याच्यावरती आपल्याला तीन मोती घ्यायचे आहेत. हे पहा, सुईवर तीन मोती घेतलेले आहेत पिवळे. आता आपल्याला ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने बाहेर काढून ओढून घ्यायचे. आता आपण परत या वरच्या मोत्यात यायचं आहे. हे पहा, या वरच्या मोत्यात यायचं आहे आणि परत इथे तीन मोती घ्यायचे आहेत आणि तो राऊंड पूर्ण करायचा आहे. तसे एक दोन तीन आणि चार. हे बघा, एक दोन तीन आणि चार, चार चौकोन तुम्ही पूर्ण घालून घ्या. पुढचं मी काय कृती सा हे पहा, एक दोन तीन चार, चार चौकोन घालून झालेले आहेत. आता आपण या मोत्यात यायचं आहे साईडच्या. सुईवर तीन मोती घ्यायचे आहेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि वर काढून घ्यायचे. आता आपण या मोत्यात जाणार आहे. या मोत्यातनं या मोत्यात यायचं आहे परत. हे पहा, सुईवर परत तीन पिवळे मोती घ्यायचे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे आणि आपल्याला या मोत्यामध्ये यायचं आहे, या वरच्या मोत्यामध्ये यायचं आहे. परत सुईवर तीन पिवळे मोती घ्यायचे आहेत आणि या मोत्यातनं, ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि वर ओढून घ्यायची आहे. आता आपण या या मोत्यातनं जायचं आहे, या मोत्यातनं आणि या मोत्यातनं, अशा तिन्ही मोत्यातनं जायचं आहे. सुईवर दोन पिवळे मोती घेतलेत. आता या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे. या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. सुईवर दोन पिवळे मोती घेतलेत. या मोत्यातनं सुई वरच्या दिशेने वर घालायची आहे आणि बाहेर ओढून घ्यायची आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ओढून घ्यायची आहे. सुईवर तीन मोती घेतलेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, बाहेर काढून घ्यायचे. आता आपल्याला या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. सुईवर दोन मोती घेतलेत पिवळे आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं बाहेर काढायचे, परत या मोत्यातनं बाहेर काढायचे. सुईवर परत तीन पिवळे मोती घेतलेत. या या दोन मण्यातनं सुई काढली आहे. आपल्याला या मण्यामध्ये यायचं आहे. सुईवर दोन पिवळे मणी घेतलेत आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला या टोकाच्या मोत्यावरती यायचं आहे.
सुईवर तीन पिवळे मणी घेतलेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिटने सुई घालून घ्यायचे आणि ओढून घ्यायचे. आता आपल्याला परत या मोत्यातनं यायचं आहे आणि या टोकाच्या मोत्यावरती यायचं आहे. सुईवर तीन लाल मणी घेतलेत आणि ज्या मण्यातनं सुई बाहेर आली आहे, दोरा बाहेर आला आहे, त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि बाहेर ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला परत या मोत्यामध्ये यायचं आहे, या मोत्यात जायचं आहे, या मोत्यात यायचं आहे आणि आता आपल्याला एक सुईवरती पांढरा मणी घ्यायचा आहे आणि तो ज्या मोत्यातनं सुई बाहेर आली आहे त्याच्या अपोजिट साईडनी दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि बाहेर ओढून घ्यायची आहे घट्ट. आता आपल्याला इथून असं फिरत फिरत इथले मधल्या मोत्यावर यायचं आहे. हे पहा, मी इथे मधल्या मोत्यावर आली आहे. आता परत आपण सुईवरती तीन पिवळे मोती घेणार आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि बाहेर ओढून घ्यायची आहे. तर परत आपल्याला या मोत्यामध्ये यायचं आहे. सुईवर तीन दो तीन पि पिवळे मणी घेतलेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि अपोजिट साईडनी काढून घ्यायची आहे. आता आपल्याला परत या पिवळ्या मण्यावरती यायचं आहे. सुईवर तीन लाल मणी घेतलेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई घालून ओढून घ्यायची. तर परत आपण या लाल मोत्यावर यायचं आहे. सुईवर एक पांढरा मोती घेतलाय आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि बाहेर ओढून घ्यायचे, घट्ट ओढून घ्यायचा जेणेकरून हा मणी घट्ट बसेल. आता परत आपल्याला इथून असं फिरत फिरत दोरा दिसला नाही पाहिजे, त्यामुळे या मोत्यातनं या मोत्यातनं घालायचं, परत पण या मोत्यातून घालायचं, या इथल्या, असं करत करत आपण इथे यायचं आहे. हे पहा, आपण या मोत्यावर आलेलो आहे. आता काय करायचं आहे, परत आपण तीन पिवळे मोती घ्यायचे आहेत सुईवर. सुईवर तीन पिवळे मोती घेतले आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. आता आपण इथे वरती यायचं आहे. इथे वरती आलोय आपण. आता सुईवरती लाल मोती घेतले तीन आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. आता परत आपण इथे वरच्या लाल मोत्यामध्ये यायचं आहे आणि सुईवर एक पांढरा मोती घ्यायचा आहे. सुईवर एक पांढरा मोती घेतलाय आणि ज्या दोऱ्यातनं मोत्यातनं सुई बाहेर दोरा बाहेर आलाय त्यातनं सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. मोती थोडा घट्ट करायचा आणि जरा मोती मोत्यातनं व या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि खालच्या बाजूने येऊन दोरा कट करून घ्यायचा. हे पहा, दोन चार मोत्यातनं मी आली आहे, दोरा मा गाठ मारली आहे, परत दोन चार मोत्यातनं आली आहे आणि मी आता इथे दोरा कट करून घेते आहे. हे पहा, आपली झाली समई तयार. आपल्या चारही समया बनवून झालेल्या आहेत. मी तुम्हाला शिकवलेलं आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचप्रमाणे आपल्याला चार पान लागणार आहेत, पानसुद्धा मी तुम्हाला शिकवलेले आहेत, याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मग पाहूया आपण या त्या तीनही ऑब्जेक्टपासून क-, कोणती रांगोळी तयार होती येते. हे पहा, आपण बनवलेल्या तीनही ऑब्जेक्टपासून किती सुरेख रांगोळी तयार झाली आहे. कशी वाटली रांगोळी? आता याच तीन ऑब्जेक्टपासून अजून मी एक नवीन रांगोळीचा प्रकार करून दाखवणार आहे, तो पहा. हे पहा मैत्रिणींनो, सेम ऑब्जेक्टपासून वेगळी रांगोळी तयार झाली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? जर रांगोळी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.